पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. त्यांचे योगदान सामाजिक, सांस्कृतिक व आर्थिक बाबतीत फार मोठे आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकारांची पत्रकारिता ही सकारात्मक असल्याचे मला दिसले आहे, असे प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी केले. राहुरी शहरातील पांडुरंग लॉन्स येथे काल दिनांक 8 जानेवारी रोजी सायंकाळी राहुरी पोलीस ठाणे, तहसील कार्यालय व राहुरी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, संजय कुलकर्णी, वसंतराव झावरे, विलास कुलकर्णी, रफिक शेख आदी उपस्थित होते. तहसीलदार पाटील म्हणाले, प्रशासन आणि पत्रकार हे जनतेत एक दुवा म्हणून काम करतात. जनतेच्या समस्या मांडण्याचे काम पत्रकार करत असतात. एक रक्षात्मक व सकारात्मक काम पत्रकार करीत असल्याने प्रशासनाच्या वतीने एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच नगर परिषदेचे मुख्य अधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे आदी मान्यवरांनी पत्रकार दिनानिमित्ताने आपले विचार मांडले. वृत्तपत्र हे इंग्रज सरकार व जनता यांच्यातील दुवा असून कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल ठोंबरे यांनी सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. पत्रकार वसंतराव झावरे यांनी पूर्वीची पत्रकारिता व आत्ताची पत्रकारिता यामधील फरक विशद केला. शिवाजी गाडगे यांनी पत्रकारितेचे महत्त्व पटवून दिले. राजेंद्र वाडेकर यांनी पत्रकारांच्या व्यथा मांडल्या. रफिक शेख पत्रकारांच्या व्यथा मांडून त्यांच्या संरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला. तसेच सन्मानाने पत्रकारिता करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RB Jadhav यांनी तर आभार प्रदर्शन विलास कुलकर्णी यांनी केले. याप्रसंगी दिवंगत पत्रकार विजय येवले व मनोज हासे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Bureau report, RR Jadhav, Rahuri.